गेल्या 40 वर्षांपासून ज्यांनी प्रामाणिकपणे शिवसेनेची साथ दिली, अशा शिलेदारांनी अखेर पक्षाला रामराम केल्याने जालना जिल्ह्यात राजकीय खळबळ उडाली आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार शिवाजीराव चौथे यांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतल्याने स्थानिक पातळीवर चर्चा रंगू लागल्या होत्या. चौथे यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील गटाची मशाल सोडली आणि ते एकनाथ शिंदे यांच्या गटात जाण्याची शक्यता असल्याच्या चर्चांना जोर चढला होता. मात्र या सर्व अंदाजांना पूर्णविराम मिळाला असून शिवाजीराव चौथे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी दाखल झाल्याने जालना जिल्ह्यातील राजकीय गणितात बदल होण्याची चिन्ह दिसतात. शिवसेनेत 40 वर्ष कार्य करून जिल्ह्यात आपली ठसठशीत छाप सोडणारे चोथे आता नव्या राजकीय प्रवासाला सुरुवात करत आहे. त्यांच्या या प्रवेशामुळे स्थानिक स्तरावरील समीकरणं बदलतील यात मात्र शंका नाही. तसेच अजित पवारांना जालना परिसरात बळकटी मिळणार आहे. मात्र आता हे प्रकरण नक्की काय, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. शिवाजीराव चोथे हे महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात एक महत्वाचं नाव आहे. जालना जिल्ह्यातील हा ज्येष्ठ नेता गेली 4 दशके सक्रिय राजकारणात असून त्यांनी शिवसेनेसोबत निष्ठेने काम केले. त्यांच्या कार्याची सुरुवात शिवसेनेच्या संघटनात्मक पातळीवर झाली. जिल्हा प्रसार अधिकारी, सहसंयोजन प्रमुख अशा जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे सांभाळल्या. विशेष म्हणजे ते जालना जिल्हा शिवसेनेचे पहिले जिल्हा प्रमुख होते आणि तब्बल 25 वर्ष या पदावर राहून त्यांनी पक्षाची मुळं घट्ट केली. 1995 साली अंबड विधानसभा मतदारसंघातून ते शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. त्यामुळे त्यांची राजकीय ओळख केवळ संघटनापुरती न राहता लोकप्रतिनिधी म्हणूनही निर्माण झाली. त्याचबरोबर ते जालना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणून दीर्घकाळ कार्यरत होते. या माध्यमातून त्यांनी शेतकरी, ग्रामस्थ आणि सहकारी संस्थांशी घनिष्ठ संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे जालना परिसरातील त्यांचा प्रभाव केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रातही जाणवतो. तथापि गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीबद्दल चर्चा रंगत होत्या. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गट सोडून ते एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश करतील अशी चर्चा होती. मात्र सर्व अटकळींना छेद देत अखेर शिवाजी चौथे यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे जालना जिल्ह्यातील राजकीय गणितात महत्वाचे बदल घडण्याची चिन्ह दिसतात. 40 वर्षाचा शिवसेनेतील अनुभव आणि जनाधार आता अजित पवारांच्या पक्षाला मिळणार आहे. शिवाजीराव यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला स्थानिक स्तरावर बळकटी मिळणार असून शिवसेनेला मोठा धक्का बसणार आहे. राजकारणातल्या त्यांच्या दीर्घ अनुभवामुळे आगामी निवडणुकांमध्ये त्यांचे स्थान महत्वाचे ठरेल यात मात्र शंका नाही. जर शिवाजीराव चोथे खरोखरच अजित पवारांच्या पक्षात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस गटात प्रवेश करत असतील तर त्यातून अजित पवार गटाला अनेक प्रकारचे राजकीय फायदे होऊ शकतात. सगळ्यात प्रथम स्थानिक ताकद वाढवणं हा मोठा फायदा होईल. चोथे हे जालना जिल्हा आणि आसपासच्या भागात दीर्घकाळ कार्यरत राहिल्यामुळे लोकांमध्ये त्यांचा स्वतःचा विश्वास आणि सक्रिय समर्थक वर्ग आहे. स्थानिक पातळीवरील राजकीय आणि सामाजिक आर्थिक नेटवर्कवर त्यांचा मजबूत प्रभाव आहे. अशा समर्थकाला राष्ट्रवादीच्या तर्फे आणल्यास अजित पवार गटाला त्या भूभागातील वोट बँक अधिक दृढ करण्याची संधी मिळेल.
त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये स्थानिक मतदारसंघांमध्ये त्यांची स्थिती मजबूत होईल. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे राजकीय विश्वसनीयता. चोथे यांनी गेली 40 वर्षांपासून शिवसेनेत जे कार्य करताना जो काही अनुभव आणि निष्ठा सादर केली आहे, त्याचा फायदा आता राष्ट्रवादीला होईल. दीर्घकाळ एका पक्षात राहून काम केलेले नेते या पक्षाला स्थिरता आणि अनुभवाचे प्रतीक म्हणून सादर करतात. त्यामुळे स्थानिक तसेच प्रदेशातील मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाची प्रतिमा अधिक विश्वासार्ह आणि ठाम वाटेल. हे विशेषतः अशा मतदारांसाठी उपयुक्त ठरेल जे अनुभव आणि स्थैर्य बघता यांना महत्त्व देतात. तिसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे प्रत्याशी निवडणे आणि निर्वाचन रणनीती. चोथे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत लोकांना उमेदवार म्हणून निवडू शकतात किंवा त्यांच्या मदतीने स्थानिक मतदारसंघांमध्ये राजकीय स्पर्धा वाढवता येईल. चोथे यांचा अनुभव आणि स्थानिक संपर्क नेटवर्क अजित पवारांच्या पक्षाला मतदानाचे नुकसान टाळण्यासाठी तसेच निवडणूक रणनीती प्रभावीपणे आखण्यासाठी उपयुक्त ठरेल. अजून एक फायदा म्हणजे राजकीय समीकरण आणि गतिशीलता. महाराष्ट्रातील राजकारण नेहमीच बदलत असतं. पक्ष विभाजन, गटांची हालचाल आणि सत्ता समीकरणं सतत बदलत असतात. अशा परिस्थितीत नवा चेहरा आणि जुनी ताकद या मिश्रणामुळे अजित पवार गटाला बदलत्या राजकीय वातावरणात अधिक स्थिर स्थिती मिळेल. शिवाजीराव चोथे यांचा प्रवेश स्थानिक तसेच जिल्हा पातळीवरील राजकीय गणितात बदल घडवून आणेल. त्यामुळे अजित पवार गटाचा प्रभाव वाढेल आणि विरोधकांसमोर त्यांचा बळकट विरोधक म्हणून उभी राहण्याची क्षमता वाढेल. एकूणच चोथे यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केवळ व्यक्तिगत बदल नाही, तर ते अजित पवार गटाच्या पक्षासाठी स्थानिक मतदारसंघांमध्ये मोठा फायदा, राजकीय स्थिरता आणि पुढील निवडणूक रणनीतीत निर्णायक बदल घडवून आणू शकतात. त्यामुळे जालना जिल्ह्यातील राजकारणात त्यांचा प्रभाव दीर्घकाळ टिकेल आणि राष्ट्रवादीच्या पक्षाची स्थिती अधिक मजबूत होईल. शिवाजीराव चोथे यांना राष्ट्रवादीत प्रवेशाने फक्त जालना जिल्ह्यातीलच नव्हे, तर संपूर्ण प्रदेशातील राजकीय समीकरणांवर परिणाम होईल. चोथे यांचा दीर्घ अनुभव, स्थानिक नेटवर्क आणि समर्थक वर्ग अजित पवारांच्या पक्षाला मोठं बळ देईल. त्यांच्या या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मतदारांमध्ये विश्वास आणि स्थिरता प्राप्त होईल, तर विरोधकांसाठीही हा एक मोठं आव्हान ठरणार आहे. आगामी निवडणुकीत त्यांच्या प्रभावामुळे पक्षाच्या रणनीती अधिक प्रभावी ठरतील आणि स्थानिक पातळीवर राजकारणात बदल घडवून आणले जातील. शिवाजीराव चोथे यांचा हा प्रवेश राजकीय दृष्ट्या एक रणनीतिक पाऊल असून जालना आणि आसपासच्या भागातील राजकीय भविष्याचे नवे चित्र उभे करणार आहे. बाकी तुमचं यावर काय मत आहे, कमेंट करून नक्की सांगा आणि NRT न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.